ऍक्च्युली आपण बाहेर पडलेलो फ्रेंड त्याच्यासाठी, कारण की बुग्गूच्या स्कूलमध्ये तिची ऍक्टिव्हिटीज आता चालू करणार आहेत त्यांच्याकडून. मंथली त्याचे ते शीट्स आहेत, त्याच्यासाठी त्यांनी एक फोल्डर मागवलंय, तर ते आपण ऍक्च्युली घ्यायला आलेलो. पूजाची आता खोज चालू आहे कोणत्या स्टोअर मध्ये भेटेल. भेटला का? त्या स्टोअर मध्ये नाहीये. चला भेटला. स्टेशनला आलो होतो फ्रेंड्स आपण जोगेश्वरी, तिकडे भेटला नाही म्हणून तर इथं भेटला लगेच. आता कुठे?
तर आपण युटर्न घेऊन आहे ना तिथे हे जाऊ, त्या कुरिअर ऑफिस मध्ये जाऊ.
Okay, let's head towards courier office, Jogeshwari, right?
हा.
One two three उतर. शाबाश. झालं काम झालं पण.
हो, ते कु- आणलाय कुठे ट्रेस तो द्यायला मी चार्जेस विचारले.
किती आहे
Sixty rupee per K G.
इथून ते?
अहमदाबाद.
अरे वा, बरं आहे.
हा.
काय होतंय
सत्तर रुपये.
पर के जी?
हा.
ईगल बघा, ईगल कुठे बसलाय आणि बीबीच कुठे बसली बघा. ओके, कुरिअर कुरिअर सर्व्हिसची पूजाला जी माहिती काढायची होती ती त्यांनी घेतली आहे काढून. ठीक आहे, तर आपण आता आलोय परत. अं, आपल्याला कमेंट पण आली होती लास्ट टाइम की अं, तुम्ही ते स्नॅक्स कुठून घेतलं गोरेगाव स्टेशनच्या इथून. तर अं, हे बघा, इथे स्टेशन लागतं, खाली तिकीट काउंटर आणि इथे हे अं, अ, इथे साईन बोर्ड पण आहे, त्याला समोरच आहे फ्रेंडचं दुकान. ओके, आता पूजा गेली आतमध्ये काय चिप्स घ्यायला, आपण पण जाऊ, जॉईन करू. आपी दर टायमाला नाही लागत बेटा. अरे वा, हे ते काय रे?
ते साबुदाणा तांदळाचं कुठे गेले?
ते काय ते ब्राऊन वाला काय कारल्याचं?
अ, कारलं.
मला तू आज मखना गरम करून देणार होती.
हा, देते ना घरी गेल्यावर.
मी रात्री ऑर्डर करणार होतो.
कशाला, आहे ना घरी, देते ना.
माझ्यासाठी ते बनाना चिप्स घे प्लीज.
आहेत घरी हर.
नाही नाही, बनाना चिप्स कुठे आहेत घरी?
आहेत आहेत.
नाही आहे, दे दे, घे ते पॅकेट घे.
कोणते कोणते?
बघू बेटा, बनाना चिप्स घेते आपल्याला. बुबुला आतमध्ये एक छोटीशी फ्रेंड भेटली. आई.
हाय. काल बोलते हे साबुदाणा का स्क्वेअर मध्ये होतं ना, चार वेगवेगळ्या प्रकारचे, ते नाही आहे का?
अरे आता नाही.
हाँ, वो चार वाला था ना, वो पॅकेट था यहाँ पर.
बघू. अच्छा ठीक आहे, असू दे. हे घ्यायचा पूजा?
हा रसमलाई खाणार आहे.
भाव्या. हा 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 मग तू विचारल्यावरती खाणारच. हे पण घे. अरे आमरस आहे तर आमरस पण घेऊन टाक.
आमरस नको आता.
ते लास्ट टाइम बुकुनी ना ते रसगुल्ले मागितले होते, घे पूजा. ते रसगुल्ले मला पण आवडतात.
रसमलाई घेते ना.
नाही नाही नाही, रसमलाई घे आणि रसगुल्ला वेगळा घे.
ऐक नाही, हे वाले बोलतोस ना तू?
ते पण आणि रसमलाई पण बोलतोय मी, दोन्ही पण आवडतं. ती गोष्ट समोर आल्यावरती आपण घ्यायला हवी.
आवडते आवडतं ना तर नाही संपत आपल्या फ्रीज मध्ये तसंच राहत. म्हणजे रसमलाई घेते हे.
नाही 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 राहत, नाही राहत, रात्रीपर्यंत संपलेलं असेल. घे.
हा
काय नको पडणार ते.
डिक्कीत ठेव.
त्यांनी काय दिलं टेस्ट करा.
रस काय कचोरी कचोरी गरम
हा हा कचोरी आले वा, आवडली. चला इथून झालं घेऊन. ठीक आहे, आता झालं की काय बाकी अजून?
झालं.
निघूया घरी. संध्याकाळच्या टाइमला आपण आलो तर क्राऊड बघा किती आहे. सगळे ऑफिसवरून सुटलेले, कामकाजवरून घरी चाललेले रिटर्न. बट पूजा, तू शुअर आहे हे लोक घरापर्यंत पोहोचवतील की हायवेवर पोहोचवतील आणि मग तिथून स्वातीताईला कलेक्ट करावं लागेल असं काय?
असं काय नाही, तो असतो वर.
ओके,
हे बंद कर. चल बघू.
परत आपण घरी गेलो होतो. घरी जाऊन मग पूजाला काय काय अजून पॅक करायचं होतं, पार्सल पाठवायचं, ते सगळं करून आपण रिटर्न आलोय. आणि फायनली पूजानी ही सर्व्हिस निवडली आहे.
आता जस्ट विचारून गेली होती ना, तसं कुरिअर करायचं.
तर फ्रेंड्स, पूजानी सबमिट तर केलेल्या गोष्टी, बट त्यांचं असं आहे की बॉक्स त्यांना पॅक पाहिजे आहे, because ते ओपन सर्व्हिस घेत नाही. त्यांना पूर्ण रॅप करून दिल्यावरती मग ते पार्सल करतील. तर आपण आता बॉक्स शोधायला चाललोय. त्यांनी सांगितलं लाईन मध्येच पुढे भंगारचं दुकान आहे, कुठून पॅक करू? त्यांच्याकडे बॉक्स नाहीये.
नाही यांच्याकडे बॉक्स. हळू पाणी आहे इथे. हा दे पकडते. लावू.
<laughs> बेटा आपण इथे खेळायला आलो बाहेर. बुज्जू काय ते बलून लावले वरती,
हाँ, आ जाएगा पूरा, पूरा आ जाएगा एक से.
हाँ हाँ उसमें.
बघूया
आपके पास सेलो टेप मिलेगा क्या?
नहीं, उधर ही आप फ्रीजर में जाओ ना, उनके पास
त्यांच्याकडे भेट.
ए बुग्गू बुग्गू
कधी आज कुठे
केदारनाथ, बद्रीनाथ.
कोण कोण चाललंय?
सगळे चौघ पण.
स्वातीताई, युगम, लो, जीजू सगळे?
सगळे.
मग कुरिअर
बाजूवाल्यांकडे देतात, ज्योती भाभीकडे.
हो. बिल जस्ट वन ट्वेंटी. अरे वा, जस्ट वन ट्वेंटी मध्ये फ्रेंड्स, इथून ते अहमदाबाद पार्सल. हा छान आहे हा.
ह्याच्यावर करू.
झालं ते कधीपर्यंत डिलिव्हर?
परवा परवा.
पण ते वेटच्या हिसाबावरती, राईट?
हा.
चला आता जवळच होतो आपल्या अड्ड्याचा, खायचा प्यायचा अड्डा. आपण ठरवलंच आहे की इथेच जास्त यायचा, तर घेऊन टाकलं. हम्म कसं आहे?
विदाउट आईस आहे ना?
हा
विदाउट आईस आहे ना?
हा, कारण की यांना खोकला येतोय म्हणून हे आईस आणि थंड काहीच नाही, एकदम साधंवालं घेतलंय. हाय डॉगी, हाय हाय बेटा, how are you? हाय बेटा, तू कसं पकडलं त्याला? जा लवकर लवकर जा, त्या दादाकडे घेऊन जा. बेटा तो रोड साईडला जाईल, त्याला बोल उठ, मा- खाली बसू नको मातीमध्ये.
चिची करतोय.
तुला कसं माहिती चिची कळतं? त्याला आत यायला बोल, त्याला आत बोल, आत ये बोल, आत ये.
चल, त्याला बोल गाडी साईडला उचल बोल. चालू गाडी
ही गाडी आली, गाडी आली, गाडी आली, उचल लवकर.
साईड चल चल बोल.
ही चलो चलो बोलतीये का?
साईडला.
त्या साईडला.
अरे त्याला जायचंय, असं काय करते तू? बाय कर, बाय कर त्याला, बाय कर.
हा नंतर ये, नंतर ये. वाजलेत रात्रीचे नऊ, सॉरी साडे नऊ होऊन गेले. ठीक आहे, पाणी वगैरे भरून झाले. पाणी कुणी भरलंय? पूजाने. जेवण कोण बनवायला बसलंय? पूजा. काजू कोण सोलतंय? पूजा. मशीन पूजाने लावली, कपडे पण तिनेच धुतलेत. जेवण, दूध वगैरे सगळं सगळं पूजाने. बलकी दूध फाटलंय मला वाटतं. पुरे दूध बघ एकदा चेक कर,
बंद कर.
कदाचित फाटलंय. पाणी पूजा. थोड्या वेळाने सगळं आवरेल पण झाडू विडू कदाचित मी मारला तर कधीतरी, once in a blue moon असतं माझं ते, नेहमी नसतं. बट मी व्लॉग काढतो, मी जे काय करत असेल ते वेगवेगळ्या अँगलनी किंवा असं कॅमेरा विमेरा ठेवून दाखवायचा प्रयत्न करतो. तेवढंच एक व्लॉगमध्ये ग्लिम्स ॲड व्हायला दिवसाचा. ओके, तर ह्याचा अर्थ असा नाही आहे फ्रेंड्स मीच बरेचसे कामं करतो. बुग्गूला पण मी कधी आंघोळ घातली तर, बट शाळा चालू झाल्यापासून पूजाच घालते. कधी सुट्टी असली, कधी घरी असली की मग मी थोडंफार तिला घातली आंघोळ किंवा तिच्यासोबत, नाही तर बुग्गू पण पूर्ण वेळ भागाला चिपकू सॉरी पूजालाच चिपकून असते. घरातली कामं पण बुग्गूच्या स्कूलचं तर पूर्णच्या पूर्ण पूजाच करते. हे मी याच्यासाठीच बोलायचं मला मन करतो because मी काही कमेंट्स बघितल्या कालच्या परवाच्या ब्लॉगवरती की जास्त काम मीच करताना दिसतोय. पूजा पूजा ॲक्च्युली सगळे कामं करते. त्यातून कामाचं जिथे कामाची शेपटी असते ना समजा, त्या शेपटीचं टोक शेवटचं ते थोडंसं मला आलं तर आलं काम, नाहीतर पूजाच. नाहीतर माझा वेळ पूर्ण ह्याच्यामध्येच आणि दुसरं काय काय अजून करायचं त्याच्यामध्ये, आणि थोडाफार कधी शंभरमधून पाच सहा पर्सेंट कामात हात लावला तर ओके, पूर्ण वेळ बिझी. आणि बसली तर थोडा वेळ बसते, उठते, परत काय ना काहीतरी काम चालू करते. हा एवढंच की काम करता करता तिला सिरियल बाजूला पाहिजे बघायला काय ना काहीतरी. हा पूजा,
कंटाळा येतो मग काम करायला.
हाताचं दाखव कसं झालं. आता निघते ना स्किन, दाखव.
हम्म.
ह्या काही स्किन निघायला लागली.
ऐक, पाणी वत जरा ते ह्याच्यामध्ये भरून ठेवले ते.
हम्म. <laughs> हा, हे थोडंफार कधी मी टाकलं तर टाकलो पाणी किंवा गॅसची सिटी बंद करा. I don't think ते काय एकदम मॅसिव्ह काम आहे, ते थोडेसे आहेत. ॲक्च्युअल पूर्ण लोड कामाचा तिच्यावरती असेल. थोडाफार त्यांनी मला कधी हेल्प मागितलं माझ्याकडून काय कॉन्ट्रीब्युशन तर मग ते करू. हा, पण एवढंच की बिछाना उचलायचं माझ्यावरती, ते कधीतरी दहा पर्सेंट पूजानी केलं तर बिछाना टाकाय बिछाना टाकायचं हंड्रेड पर्सेंट माझं. मी नसलोच घरी की मग पूजा कधी कधी थांबते पण, पण ते मी करतो बिछाना टाकायचं, उचलायचं पण मी किंवा ते पण पूजा करते. ओके, ते माझ्या हातात.
का तुझं काम आहे ते तूच करायचं.
हा
ते तुझं काम आहे, तूच करायचं.
हो, हे काम बुगूच आहे, ते बुगूच करते पूर्णपणे. ते जर भिंती भिंतीवरतून टीव्हीला लागलं ना वरती,
टीव्ही पासून लांब ठेव असते.
बरोबर टीव्हीच्या खालीच येते. बेटा पाठी होशील, पाठी हो प्लीज, लवकर.
हो.
हा बुगूचे स्कूलचे कवर आपल्याला चढवायचे बुक, आणि त्यासोबतच इथं पूजाची पण तयारी चालू आहे, काजूची भाजी बनवायची. आणि याची रेसिपी येईल पूजा's किचन वरती, काल आलेली पण असेल because हे परवाच्या रात्री पूजानी बनवलंय.
हे हे सगळं कोणी काढलंय, कोणी काढलंय? हा हा सारखं आवरत बसायचं घरामध्ये, दुसऱ्या काय कामं नाही वाढून ठेवलं तिने मला.
कुठे रेडवाला स्टॅपलर?
भीती अजून भीती मारेन चांगलीच आहे.
चल आपण कवर लावून घेऊ.
काय
पहिलेचे जे आपण प्लास्टिक कव्हर लावलेले स्कूलमध्ये अलाउड नाही, ट्रान्सपरंट कव्हर, तर आपल्याला हे रिप्लेस करायचे ह्याच्यासोबत आणि मग हे घातल्यानंतर परत प्लास्टिक कव्हर चढवायचं आहे.
त्याला म्हणतात काय? सी फॉर, सी फॉर काय? तुला टीचरने शिकवलं, मायसेल्फ शिकवलं? तुझं जेंडर काय आहे? गर्ल, गर्ल, गर्ल.
काम डबल.
नाही लागत, नाही कोपऱ्याचं
हे कोपऱ्याचं कापायला कैची नाही काय, दातानी चावू हे कोपऱ्याचं.
शॉर्टकट मारणार.
काय हे शॉर्टकट बघा जरा, म्हणून म्हणत होतो तूच कर.
का तूच कर, काहीतरी कर ना. फक्त शाळेत सोडायचंच तेवढं नसतं Harsh.
बोलायला उगाच मी उगाच ओरडलो, रडत बसली.
काय नाही रडत बसणार, ते दिवस गेले माझे रडत बसायचे.
आणि कोणत्या दिवशी तू रडलेली मी ओरडली? <laughs> किती दिवस गेले की माझ्या बोलण्याने तू गप बसली आणि रडत बसली. येऊ दे कधीतरी, येऊ दे ते दिवस.
कुठलाच नाही, दे ना फोडून.
एक सेकंड थांबा.
कोणाची सासू? कोणाची? ओके, हो हो, हा कळलं. हा, अर्ध्या तासात जेवण रेडी.
येस, आणि त्यासोबतच काजूची भाजी बनवून झाली आहे. तेव्हा अशी काय दिसते ही, आणि छानपैकी पूजाने पटपट बनवली आहे. त्याची रेसिपी पूजाच्या चॅनलवरती बघितली असेल, नसेल बघितली तर एकदा जाऊन बघा, आपल्या पोस्टमध्ये पण मी शेअर केलंय. कशी वाटली ते नक्कीच सांगा, जाणून घ्यायला नक्कीच नक्कीच आवडेल. हा पूजा.
येस. आणि हा ऍक्च्युली मला खूप छान छान कमेंट्स आणि मेसेजेस येतात की मी ज्या रेसिपी बनवते त्या खरंच ट्राय करता तुम्ही आणि मला त्याचे फोटोज पाठवता. बरोबर मला समजतं पण की टेस्ट पण कशी आहे त्याची. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं की अजून मी छान छान रेसिपी ट्राय कराव्या आणि तुम्हाला दाखवाव्या. तर अशी काही जेवणाची प्लेट रेडी आहे आणि भाजी सुद्धा.
जस्ट मी घास टेस्ट केला काजूच्या भाजीचा, माहित नाही काय तारीफ करू. परत एकदा मला असं वाटायचं काजूच्या भाजीत काय मजा असणार आहे, काजू गोड असतात, त्या तिखट मला एकदा तुम्हाला माहिती आहे, गोड खायला आवडत नाही, काय टेस्ट असणार याची, ही टेस्ट असणार याची.
खलास. बनवणाऱ्याला पण थोडंसं.
मी भात खाते.
अरे खूप भारी बनवलं पूजा, खूप भारी.
हा
तिखट तर असलं जबरदस्त झालंय.
हा, literally.
Next day morning friends, आणि पूजा चालली बुबूला आणायला स्कूलमधून. रडवत ना म्हटलं होतं ना, रडवत आण.
शूज काढ Harsh.
बेटा दर दिवशी रडत काय यायचं घरी? आज काय झालं?
तरी आज उचलून आणलंय.
आज काय झालं?
काय नाही, बेल वाजवायची.
भलत्या सलत्या गोष्टीने रडत असतो. अरे बेटा स्कूलमध्ये काय केला? डान्स केला? काय पोएम शिकवले आज टीचरने? Rolling rolling. जेवण वगैरे झालेत फ्रेंड्स, मस्तपैकी आता रिलॅक्समध्ये आहोत. बट स्वातीताई फ्रेंड, मला पूजानी काल संध्याकाळी सांगितलं स्वातीताई अँड फॅमिली चाललेत केदारनाथला. I wish them safe journey आणि व्यवस्थित पटपट पटपट घरी येऊ द्या, जेवढं पण आहे त्यांचं सगळं काय करून. हम्म? आणि आताचं काय अपडेट तुमची?
हे बघ ना, ते स्किन निघते त्याची. नाही, ते फेविकॉल लावल्यावर ते गम, फेविकॉल लावल्यावरती ती चामडी निघते ना, तशा टाईपचं काहीतरी झालंय.
माझं पण होतं ना. मी आता आता बाई झोपणार, टीव्ही बंद करी. झोपणार ना आता बाई तुम्ही?
माझ्यापासून तुझं काय अडलंय?
झोपणार ना परत?
माझ्यापासून तुला काय अडलंय?
हो.
मी जेवण बनवलं, तुला जेवायला दिलं, तुझं सगळं झालं, मी मोकळी आहे. माझी कामं आहे थोडीफार, ती मी करेन.
अगं पण माझी रील आहे जी काढायची, मी दोन दिवस झालं बोलतोय. तुला झोपायचं काय?
मग नाही, माझा पहिला ती व्हिडिओ एडिट कर.
कोणता?
कालचा.
काजूचा?
हा.
अरे पण पहिला रील काढून घेऊ दे. रील पूजा त्याच्यामध्ये दो- एक म्हणजे थोडा वेळ जाईल यार, रील पटकन काढून होईल.
नाही नाही, पहिला व्हिडिओ एडिट कर. हा जाऊ दे. नाही नाही, जाऊ दे, पहिला व्हिडिओ एडिट कर, कारण का तू बोललायस आज अपलोड होणार करून, तर तू करायचंय पहिला.
मी उद्याच्या ब्लॉग मध्ये बोललोय, ते उद्या जाणाऱ्या ब्लॉग मध्ये येणार होते.
नाही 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 नाही, आज बोलला होतास.
होईल पण तो होईल ना आता साडेतीन तीन होतात आहे.
हा मग तू पहिला बस.
मला थोडा वेळ बसू तरी ते रिलॅक्स.
नाही बसलास बसलास, चार तास बसलास.
चार तास?
हो.
खरं पूजा?
हो.
माणसाला ना सगळ्यात चांगलं जर नावं ठेवणारा कोणी असेल ना, तर चांगल्या गोष्टीत पण काहीतरी शोधून त्याला नावं ठेवणारा असेल ना, तर ती आहे बायको. हो.
कारण का सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सगळ्या हरकतीवरती लक्ष असतो तिचा, म्हणून उठता बसता जे काय होते ना ते बघते, म्हणून नावं ठेवते आणि चांगलं पण बोलते, वाईट पण बोलते.
चांगलं बोल तरी कधी.
खूपदा बोलते.
हा खूपदा बोलली.
ए चल जॉब.
बुग्गूला बुग्गूला झोपवलं पाहिजे, because Buggu सकाळी जरा लवकर उठणं होतं तिचा आणि मग आंघोळीमध्ये तिची झोप उडते, तिला झोप पाहिजे. चला कंटिन्यू करू संध्याकाळी. आता हे काय आता झोपणार तर मी प- ठीक आहे, मी जेवणा सध्या एडिट करून घेतो. अजूनपर्यंत नसेल बघितला परत सांगतो, भाजी नक्की बघा, खूप मस्त भाजी बनली आहे ती. आणि मी याच्यासाठी म्हणतो कारण की मी काजूची भाजी जसं काल म्हटलं, मी एक्सपेक्टेडच नव्हतं केलं भाई काजूची भाजी अशी होऊ शकते. मी विचार करायचो यार काजू तर आपण असंच खातो, ते गोड लागतं, थोडं चांगलं असतं, पण भाजी वाव. काजू चिल्ली बनव पूजा, काजू चिल्ली इतकं भारी लागतं ते. चिल्लीचा प्रकार आहे तसा बनव आणि त्याच्यामध्ये मिरच्या उभ्या उभ्या चिरून टाक, मिरच्या अख्ख्या अख्ख्या, आणि ते कांदे पण टाक तसे चिल्ली बनवतात तसं. हा काय म्हटली बोल ना
मी नाही बोलणार.
पूजा.
बाय the way, संध्याकाळी जेवणाला काय बनवायचं? नॉनव्हेज काय बनवायचं असेल तर मला आणून दे.
बेटा नॉनव्हेज खाणार आहे? काय खाणार आहे? अंडा, फिश? मग तसं नाही करायचं. पूजा बघते मला सारखं डोळा करायला बघते असं,
कसा डोळा करायला बघते. तुला दोन मारेल आणि त्याला चार मारेल.
आणि स्वतःला सहा मारून घेशील. ते मस्ती मस्तीमध्ये उगाच मी बुग्गूला असं दाखवलं घाबरायला, असं डोळेवर करायचं, ते ते लगेच लहान पोरांना म्हणून तिच्या पुढे मी नाही काय करत.
म्हणून सांगत असते तुला, तिला ना काय दाखवू नकोस, तिला काय शिकवू नकोस.
अं, योगा बिगा पण कधी काय केलं किंवा काही करत असेल, मी हात खाली ठेवून पायावरती करायचो, काय काय गोष्टी करत होती सगळं ते पण करायचं बघितलं आणि तिने हात पडला, ती तोंडावर पडली, वेगळे छोट्या छोट्या गोष्टी झाल्या. तेव्हापासून बुग्गूच्या पुढे मी असलं काहीही मस्ती करत नाही. पण जर काय चुकून केलं तर ते दिवसाच्या शेवटीपर्यंत ती ते करणारच आहे की ना.
म्हणून ओरडत असते मी तुला.
तुझ्या बॅटऱ्या काढून ठेवतो मी दोन्ही, ओके? तू तोपर्यंत आराम कर, तुझ्या बॅटऱ्या मी नंतर लावतो, मग तू उठ आणि मग परत बोल.
असं नाही Harsh, तुला मी काही चांगलं सांगायला.
मग कसं, मग बॅटऱ्या काढू नको तर मग उलटा करून ठेवू का बॅटऱ्या तुझ्या, म्हणजे मग तो थोडा वेळ शांत बसेल.
Harsh, मी तुला काहीतरी चांगलं सांगते तर तुला ऐकायला येत नाहीये का? मी तुला तेच समजवत असते.
येत आहे, एक काम चालू आहे माझं चांगलं.
तिच्या समोर एक कानात चालू आहे ना, तोच तर मोठा प्रॉब्लेम आहे.
मग प्रॉब्लेम काय तुझा नेमकं? मी ऐकत नाही तो की भाव्या मस्ती करते तो, का कान चालू आहे तो, की काय?
हे बघ.
शांत झोप, आपण संध्याकाळी बोलू. हवेली पे आना, हवेली पे,
हा?
हवेली पे आ जा.